नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अहमदनगर येथील जिल्ह्यातील भाजप नेते मधुकर पिचड आणि वैभव पिचड हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चा मागील काही दिवसापासून सुरू आहे. शिवाय आज शुक्रवारी रोजी अकोला येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी मधुकर पिचड आणि वैभव पिचड यांची भेट घेतली आहे. मात्र या सर्व चर्चाला वैभव पिचड यांनी पूर्णविराम दिला आहे. आम्ही शरद पवार गटात प्रवेश करणार या अफवा असून आम्ही भाजपामध्येच राहणार असल्याचं वैभव पिचड यांनी स्पष्ट केलं. आज अहमदनगर येथे अहमदनगर जिल्ह्यातील होणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या भव्य मेळाव्याला गर्दी व्हावी यासाठी विरोधकांनी ही अफवा पसरवलेली आहे असा दावा देखील पिचड यांनी केला आहे. तसंच आपण शरद पवारांनी भेट घेतली नसल्याचंही त्यांनी सांगितले. माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, गेल्या तीन दिवस मी पूर्णपणे मतदारसंघात वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने फिरत आहोत. तसंच मी विधानपरिषदेच्या निवडणुकीच्या आदल्या दिवशी सुद्धा मुंबईत एका बैठकीत गेलो होतो. राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे जाऊन मतदारसंघातील कामासंदर्भात चर्चा झाली आणि मतदारसंघाचाच मी आहे, कुठेही बाहेर गेलेलो नाही, कोणाचीही कोणाशीही भेट घेतली नाही. या चर्चा कुठून येतात हे मला माहिती नाही. यावेळी त्यांनी आपण भारतीय जनता पक्ष सोडून जाणार नसल्याचं पिचड यांनी सांगितलं आहे. ते म्हणजे काही मंडळी चर्चेत राहण्यासाठी कोणत्या नको त्या चर्चा करतात. तिकिटाबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी विश यांनी विश्वासू विश्वास दिला आहे. या मतदारसंघात अन्याय होणार नाही असं त्यांनी सांगितलं आहे. आमचा त्यांच्यावर विश्वास आहे. तसंच आम्ही भाजपामध्ये रुळलो आहे, त्यामुळे भाजप सोडून गेलेलो नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.